गुड मॉर्निंग, सुबह सकाळ भावनो बहिणो, काय चाललंय? होय, झाला काय चहा पाणी? हा जरा तसं हा थोडा व्हिडिओ थोडा लेट झालाय बरं का, सॉरी हा. कारण की ना स्वयंपाक करत होते. तुम्हाला तर माहिती आहे भावनो बहिणो, ते आपल्या पलीकडच्या घरामध्ये तिथे किती गरमत आहे आणि त्याच्यामुळे आहे ना लवकरच स्वयंपाक करून घ्यावा लागतोय. म्हणजे सात वाजता स्वयंपाक करून घ्यावा लागतोय, तेव्हा कुठेतरी ते गरमत नाही, नाहीतर मग दिवसभर मग ते काय मग तर लय गरम होतंय असं होतं. त्याच्यामुळं आहे ना लवकर स्वयंपाक करून घ्यावा लागतो. तिथे की आपल्या घराला खिडकी नाही, तिथं काय नाही, एक खिडकी आहे पण वर आहे तिथे. दाजीला म्हणले लय वेळेस खिडकी करून घ्या, खिडकी करून घ्या, पण दाजी काय मनावर घेत नाहीत बघा. शेवटी बायकाला करावं लागतोय ना स्वयंपाक, आहे ना. माणसाचं काय हो, माणस ते म्हणतात सांगितलंय माणसाला पण काम करावं लागतंय उन्हातानात. हो बरोबर आहे हो, माणसाला पण दाजीला पण तर खूप मेहनत करावं लागते, उन्हातानात काम करते, आहे की नाही? ठीक आहे. पण तिथं जर समजा स्वयंपाक केला आणि तिथं जेव जेवायला त्याला बोलिलं ना भावंड बहिणो पलीकडच्या घरात आपल्या तर येत नाही, ते म्हणतात नको लय गरमत आहे. आणि आम्ही बसू तिथं एक एक घंटा होय काम करीत. ते पाण्याचं बघा, आम्ही पण काल टँकर घेतलं, ते म्हणते थोडंसं पाणी जर असलं तर खा मागं पुढं हलत राहतंय ते पाण्यासाठी असे बघा. तर काल दोनशे अडीचशे रुपयाला टँकर आहे, अडीचशे रुपयाचं टँकर घेतलंय. काल पाणी नव्हतं, पूर्ण सुकले होते बघा आपले झाडं. तर आता मस्तपैकी पाणी टाकलं मी सकाळी सकाळी. तर बघू शकताय नादर फुललेत, नादर तुम्ही म्हणता नादर कुठून आणलाय आता हे, तर नादर फुललेत. <laughs> हे बघा मस्तपैकी, हे बघा वांग्याची भाजी केलेली आहे भावंड बहिण. आता हे वांग ठुलेलं आहे आपल्याला, कशाला ठुलं हे वांग? भरताला. हे वांग ठुलंय आपण, भरत करायचंय आपल्याला. इथे चार पाच आले होते तर त्या दिवशी आहे ना रात्रीच्याला तोडले, व्हिडिओच नाही काढला बघा. चार पाच होते तर मग चार पाच तोडले आणि त्याची भाजी केली. काय सुपर भाजी झाली तुम्हाला काय सांगू. फक्त मटण पाहिजे होतं, मटण नव्हतं त्यात, मटण असतं किंमत अजून चांगली झाली असती. तर अजून आलेत मस्त मस्त वांगे, बघू शकताय. हाय का, दिसतात का नाही? हा बाई हाय का, बघा कसे मस्त मस्त, लय काटा आहे तो, आणि खायला एवढे चविष्टत ना भावना होईन, एक नंबर म्हणजे एकच नंबर, सुपर लागतंय खायला. म्हणजे आता किती का पण केलं तर ताथे ताथे वांग्याची. हे बघा दिसले का? आता मला नाही माहित तुम्हाला दिसतेत का नाही, पण आता हा बाई आहे का काय तर.
पाण्याचे आहे ना हे असं खूप भांडणं पण होते. तर आता ती बाई म्हणायला लागली की पाणी कमी आलंय, पाचशे लिटर कमी आले अशी बोलते. एवढी चिकट बाई आहे ती, काय सांगू तुम्ही. हो माय हो, व्हिडिओ बघून तर डबल शिव द्यायची आहे. बघा भावना बहीण मी ती कशी मस्त फुलली बघा आपली, आहे का बघू शकता आहे का. आणि इथं आलं ना इथं मेथीचा एवढा सुगंध येतोय ना, खरंच सांगतो तुम्हाला. हे बघा बघा आपली मेथी आहे का, आहे का नाही मस्तच पैकी. ही किती मस्त आली बघा ना, आहे का. कारण का म्हणून ही मस्त आली माहिती आहे का, कारण की लाल माती आहे बघा, लाल मातीमध्ये एवढी ही सुंदर आली बघा, आहे का. आता उद्या हिची उपटून सही ना भाजी करू मस्तपैकी छान छान. आपल्या छोट्याशा रानामधली भाजी खायला आली आपल्याला, आहे की नाही बरं. काय नाही फोटो घेतलाय त्याच्यामुळे. तर असं मस्तपैकी आलं बाई. हे तर डोकंच खातंय माय, हे ज्ञान गेलेलं बिंदाचं काय करायला लागलंय काय माहिती. इथं माणसाला एवढी महंगाई झाली तर काय खावं आणि काय नाही असं झालंय. आणि म्हणून जे अगं उठेंगे, अरे जरा स्वय स्वयंपाकाचं नाही केलं तर कचरा काय पडन माणूस होय. सांगा तुम्ही भावनं बहिणो, एवढं महागाई झाली काय करणार. असं काय बात नाही. तर मग मस्तपैकी आता मिरच्या पण आलेल्या आहेत आपल्या झाडाला, हे बघा, हे का छानपैकी. ही इकडे पण भाजी आहे. ते काय होतंय माहिती आहे का, पाणी नाही ना भावनं बहिणो, तर पाणी नसल्यामुळं आहे ना ती भा ही भाजी आपली आहे ना थोडी जळून गेली बघा. पाणी लागतंय ना आता, किती का केलं तर समजा वावरातलं पाणी वेगळं, कारण की वावरात कसं बदा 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 पाणी राहतंय ना. आपलं कसं माहिती आहे का, रोजची रोज आपण टाकतो तरी रोजची रोज इथं आठ भा आठ किंवा नऊ भांडे लागतात रोजची रोज भावना बहिणी, एवढं पाणी पुरतात आम्ही. आणि तुम्हाला तर माहिती आहे ना पाणी दुसऱ्या दिवशी समजा इकडे येतंय ना याला वालाला, तर मी त्या वालाचं पण आणून ठेवते, वीस पंचवीस भांडे आणून ठेवते बघा, लागतंय ना त्याच्यामुळं. तर चला टाका एक कमेंट नक्कीच, बघू शकता आहे का मस्तपैकी कसं आहे आपलं रान. एका ताईनं कमेंट टाकली होती, ताई राणा आपल्या छोट्या रानाचा व्हिडिओ नाही टाकला, त्याच्यामुळे म्हणलं आता चला व्हिडिओ टाकवतो. हो माय गॉड, फुलं बघा किती छान आले. हो माय गॉड, किती सुंदर फुलं आले. चला तुम्हाला फुलं दाखवते, चला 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 चला. वाव, आता इथून कसं जाऊ हो माय, पडायची रपकन दिशेनं. एक मिनिट, दोन तीन महिन्यापूर्वी आहे ना मी जालन्याला गेले होते आणि तिथून आहे ना बिया आणल्या होत्या, त्या कॉलेजला गेले होते ना ते का कोणचं कॉलेज आहे का ना माहिती, तर तिथून आहे ना मी बिया आणल्या होत्या. आता भा बघा भावना बहिणू बिया टाकल्यात, तर हे बघा किती छान फुलं आलंय बघा की. मागून ढुंगणाला कचाकच हिटा चाव हे रस आहे आपलं, सॉरी काय ते वांग्याचे खाटे घुसायला लागलेत. हे बघा किती छान फुलं आले राव, बघा ना, आहे की नाही? निळ निळ मला हे फुलं खूप आवडतात, लय भारी दिसत आहे की नाही भावंड बहिण? लय मस्त मस्त आहे बघा. कशाचं आहे काय माहिती झाड, मला नाही माहिती आहे, पण फुलं आले आज मला लय खुशी वाटली खरं सांगायली. माझ्या झाडाला फुलं आले तर oh my God, oh my God, oh my God, oh my God, खूप खूप छान फुलं आले. तर सांगा इथं पण मिरच्या आल्यात आपल्याला. हे उन्हाच्या काय व्हायला लागल्यात माहिती आहे का, मिरच्या येऊन हे गळून जातात बघा, कारण की ऊन आहे ना शेवटी, ऊन भरपूर आहे ना त्याच्यामुळं. तर अशी गोष्ट आहे. चल टाका एक एक कमेंट.